नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. आताच्या क्षणाची सर्वात मोठी अपडेट. विधानसभेपूर्वी महायुतीला खिंडार, काय आहे सविस्तर अपडेट जाणून घेऊया. लोकसभा निवडणुकीत सपाटून मार खाल्ल्यानंतर महायुतीचे नेते सतर्क झाले आहेत. त्यांनी आतापासूनच विधानसभा निवडणुकीसाठी जोरदार तयारी सुरू केली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस राज्यातील विविध विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेत आहेत. दुसरीकडे महाविकास आघाडी सोडून महायुतीत सामील झालेले अनेक नेते पुन्हा परतीच्या वाट्यावर आहेत. विधानसभा निवडणुकीपूर्वी महाविकास आघाडीत येण्यासाठी या नेत्यांच्या पडद्यामागे हालचाली सुरू आहेत. यातील बहुतांश नेते अजित पवार गट आणि शिवसेना शिंदे गटातील आहेत, तर भाजपच्या काही नाराज नेत्यांनी देखील महाविकास आघाडीचे काम करण्याची तयारी दर्शवली आहे. अशातच आता नवी मुंबईतून एक मोठी बातमी समोर येत आहे. विधानसभा निवडणुकीपूर्वी नवी मुंबईत मोठा राजकीय भूकंप होणार असल्याची दाट शक्यता दर्शवली जात आहे. नवी मुंबईतील एक मोठं राजकीय कुटुंब महाविकास आघाडीतील सामील होणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. या राजकीय कुटुंबातील सर्वच व्यक्ती शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांच्या संपर्कात असल्याची माहिती खात्रीलायक सूत्रांनी दिली आहे. या राजकीय कुटुंबातील व्यक्तींचे त्यांच्या पक्षातील नेत्यांसोबत काही दिवसापासून वाद सुरू आहेत. याच वादातून ते उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांच्या संपर्कात असल्याची माहिती समोर आली आहे. त्यामुळे नवी मुंबईतील ते मोठं कुटुंब नेमकं कोण, अशी चर्चा सध्या राजकीय वर्तुळात सुरू झाली आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तुर्तास धन्यवाद.